जय शिवराय मी पांडुरंग कदम आपल्या सर्वांना माहिती आहे काल मनोज रांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मराठ्यांची महानिर्णायक बैठक झाली आणि सर्व मराठा बांधवांनी त्या बैठकीला चांगला प्रतिसादसुद्धा दिलेला आहे आणि लाखोच्या संख्येने राज्यभरातनं मराठा बांधव त्या ठिकाणी आले होते आणि त्यांनी दादाना प्रतिसादसुद्धा दिलेला आहे अशातच एक न्यूज रंका नावाचं चॅनल आहे आणि त्याच्यामध्ये महेश विचारे नावाचे एक बंधू आहेत बंधू काय म्हणतात ते एकदा सगळीकडेच लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू आहे उमेदवार हळूहळू जाहीर होत आहेत वेगवेगळ्या ठिकाणी जागा वाटपा संदर्भात चर्चा सुरू आहे अशा याच्यामध्ये अर्थातच अनेक विषय जे आहेत ते सगळे बाजूला फेकले जातात आणि संपूर्णपणे मीडियाचा असो सर्वसामान्य लोकांचं असो लक्ष हे निवडणुकांकडे केंद्रित झालेलं असतं आता सविस्तर बद्दल आपण त्या महेश विचारे आता त्यांचे विचार ऐकायला जर मला त्रास झालेला आहे कारण की त्यांचे विचार बघायचं म्हणलं तर थोडेसे वेगळे वाटतात आता त्यांनी टायटल काय टाकले जरांगेना लेकराची नाही तर आता एकराची चिंता आता महेश भाऊ तू कशाला आमची चिंता करायला लागलास मनोज जरांगे पाटील म्हणजे आमचे दादा आणि मराठे आमच्या एकराची ना आमच्या लेकराची चिंता करायला आम्ही मोकळे तू तु तुझी पत्रकारिता अन्य ठिकाणी कुठं मांडायची तर ना म्हणजे त्या महेश भाऊचं एक म्हणणं होत की दादांची करमाळ्यामध्ये कुठेतरी सभा होणार होती आणि तोच त्याच व्हिडिओमध्ये तो स्वतः सांगतो की दादा दोन तास या ठिकाणी उशिरा गेले होते त्या सभेसाठी त्याला कारणही तसं होतं की रस्ता अतिशय खडतर होता आणि करमाळ्याचं एक छोटस गाव होतं ज्याची लोकसंख्या दोन ते अडीच हजारापर्यंतची होती मग आता त्या सभेला या ठिकाणी मानसंख्या संख्या नसणारच आहे ना मराठा बांधवांची कारण की ते गाव अतिशय एका दुर्ग म्हणजे मुख्य रस्त्यापासून दूर असणारं गाव होतं त्या गावची लोकसंख्या कमी होती आणि तो स्वतः सांगायला ना महेश की ते गावचा रस्ता अतिशय खडतर होता दादांचा मोठेपण आपण समजायचा की दादा एका छोट्या खेड्यामध्ये जाऊन सुद्धा या ठिकाणी दादा त्या सभेला हजर राहिले हा दादांचं मोठेपण आहे त्याच्यामध्ये मराठा बांधवांची संख्या कमी असणं काय नसणं काय याच्यामध्ये काही वेगळी गोष्ट आहे का, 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 का। आणि दुसरी महत्वाची गोष्ट महेश विचारेने हा जो व्हिडिओ टाकलेला आहे तो दोन तासा आता तीन तासापूर्वीचा हा व्हिडिओ आहे मग मला एक सांगायचं महेश तू काल कुठं झोपला होता का काल मराठे आले होते हो ना हॅप कसे आले होते मराठे पूर्ण लाखोच्या संख्येने या ठिकाणी मराठे आले होते त्याच्यावर बी एखादा व्हिडिओ बनव ना त्याच्यावर ती का नाही बनवत आहेत तुम्हाला कालचे ते व्हिडिओ पाहिले असेल ना सगळ्या दुनियाभरात रील्स इंस्टाग्रामवरती फेसबुकवरती सगळ्या सोशल साईट्स वरती किती मराठे या ठिकाणी लाखोच्या संख्येने आली होती आणि कशा पद्धतीची आवाज आली होती त्याच्यावरती सुद्धा एखादा व्हिडिओ बनवावा ना आणि आम्ही कसं करायचं लोकसभेचा एक उमेदवार द्यायचा का गावागावातून चार उमेदवार द्यायचं हे आम्ही मराठी ठरवणार आहेत त्यामुळे महेश तू त्याची चिंता करू नकोस तुला चिंता करण्यासाठी या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी खूप सारे विषय आहेत ज्या त्यामध्ये शेतकऱ्याचा टोमॅटोचा दर दहा रुपये किलो आहे याच्यावरती सुद्धा एखादा व्हिडिओ बनव या राज्यामध्ये पुण्यासारख्या शहरामध्ये हजारो कोटी रुपयाचा या ठिकाणी ड्रग्स सापडतो त्याच्यावरती सुद्धा या ठिकाणी एखादा व्हिडिओ बनव या महाराष्ट्रामध्ये व्हिडिओ बनवण्यासारख्या आणखीन खूप साऱ्या घटना आहेत त्यांच्यावरती या ठिकाणी तुम्ही व्हिडिओ बनवू शकतात परंतु तुम्हाला काय व्हिडिओ बनवण्यासाठी गरजवंत मराठ्यांचा लढा आणि या गरजवंत मराठ्यांचा लढा खंबीरपणे लढणारे आमचे मराठा संघर्ष युद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील हेच त्या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत तुम्हाला मग मला जी करमाळ्याची थोडीशी कमी संख्या असणारी सभा दिसली तशी काल लाखोच्या संख्येने मराठा समाज या ठिकाणी एकत्र आला होता तो सुद्धा थी, या ठिकाणी तुम्हाला दिसायला पाहिजे आणि या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये काय भूमिका घ्यायची काय भूमिका नाही घ्यायची हा गनिमी आहे आणि मनोज जारांगे पाटील म्हणजे आमचे दादा आम्हाला मार्गदर्शन करतायत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही मराठे हा लढा शंभर टक्के या ठिकाणी लढणार आहोत आणि जिंकणार सुद्धा आहोत आणि राहिला प्रश्न कौन, कोणत्या गर्दीत कोणत्या बाईट्स बद्दल बोलतायत तर राधा रोज आम्हाला मार्गदर्शन करतायत जरी न्यूज चॅनलनी कव्हरेज नाही दिलं तर आमचे स्वतःच्या या ठिकाणी चॅनल्स आहेत त्याच्या माध्यमातून आम्ही दादांचे विचार आमच्या सर्व महाराष्ट्रातील मराठा बांधवापर्यंत पोहोचवण्याच्या या ठिकाणी काम करत आहोत आमचं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही दादांचं काही चुकत असेल तर त्यावरती ही व्हिडिओ बनवा त्याबद्दल आमचं दुमत नाही परंतु चुकीच्या गोष्टीला रिप्रेझेंट करण्याचा या ठिकाणी कृपया आपण प्रयत्न करू नका महेश दादा तुम्हाला आहेत ना मी सांगितले तेवढे खूप सारे विषय आहेत त्या महाराष्ट्रामध्ये त्याच्याबद्दल या ठिकाणी तुम्ही व्हिडिओ बनवा त्याच्याबद्दल बनवणं गरजेचं आहे आमच्या गोरगरीब गरजवंत मराठ्यांचा लढा आम्ही या ठिकाणी लढत आहोत लोकसभेमध्ये काय भूमिका घ्यायची त्याचे रिझल्ट महाराष्ट्रामधून काय बाहेर पडणार आहेत हे लोकसभेचा निकाल ज्या वेळेस येईल त्यावेळेस निश्चितच या ठिकाणी महेश भाऊ त्याच्यावरती एकदा चांगला व्हिडिओ बनवा ज्यावेळेस लोकसभेचा निकाल या ठिकाणी बाहेर पडलेला असेल ना त्या दिवशी या ठिकाणी तुम्ही निश्चितच व्हिडिओ बनवा आम्ही त्या दिवशीची निश्चितच वाट पाहू आणि तुम्ही व्हिडिओ बनवता किंवा नाही या ठिकाणी आम्ही निश्चितच वाट पाहू त्यामुळं महेश भाऊ फक्त एवढ्याच आमच्या एखादी गोष्ट चुकते तेवढ्यावरतीच फोकस न करता दादाने एकराची नाही लेकराची चिंता आहे आणि म्हणून त्या ठिकाणी ते राजकारणामध्ये येत आहेत त्यांनी स्पष्ट सांगितलंय की माझी बिलकुल राजकारणामध्ये येण्याची इच्छा नाही तो तेव्हा त्यांचा हेतू सुद्धा नाही आणि त्यामुळं दादांना महाराष्ट्रातील गरजवंत मराठ्यांचीच लेकर लेकरांची चिंता आहे त्यांना एकराची चिंता नाही आणि पुन्हा तुम्ही दुसरं काय म्हणलास महेश तू असं म्हणतोयस की दादांच्या घरचे सुद्धा या ठिकाणी विचार करत असतील की आता हा बस झाला हा लढा तर तू त्याची चिंता करू नको तू तू ह्या लेकराबाळाची चिंता कर दादा जे आहेत त्यांनी या ठिकाणी स्वतःला समाजासाठी या ठिकाणी वाहून घेतलेला आहे आणि या ठिकाणी त्यांच्या घरचे सुद्धा या ठिकाणी दादांना शंभर टक्के सपोर्ट करतायत त्यामुळे तुझ्यासारख्या दोन टक्क्याच्या पत्रकारांनी दादांना तो सल्ला देण्याचं काम करू नये हे तू तुझी तु, तु अवकाश किती आहे या महाराष्ट्रातल्या लोकांना माहिती आहे त्यामुळं दादावरती बोलून स्वतःचे अवकाड वाढवण्याचा या ठिकाणी कृपया तू प्रयत्न करू नकोस एवढीच एक छोटीशी विनंती करतोय विनंती करतोय बरं का नाही तर परत आहेतच आमचे जानगर साहेब आम्हाला या ठिकाणी वेगळ्या पद्धतीची भाषा त्यामुळं महेश तुला ही विनंती समज तू तसा थांबतो जय जिजाऊ जय शिवराय जय जय शंभूराजे एक मराठा लाख मराठा